सामान एका ट्रक मधून नेलं जात होतं आणि त्या ट्रकमध्ये काही दगडाच्या फरशा होत्या आणि त्यात एक दगडाची मूर्ती सुद्धा होती. आणि ट्रकचा प्रवास सुरू झाला आणि अचानक त्या दगडाच्या फरशीनं त्या दगडाच्या मूर्तीला प्रश्न केला, आपल्यात असा भेदाभेद का रे? तेव्हा ती दगडाची मूर्ती म्हणाली, काय झालं? अरे बघ ना, ज्या खाणीतून तू निघाला त्याच खाणीतून मी निघालो. ज्या मालकानं तुला विकत घेतलं त्याच मालकानं मला विकत घेतलं. ज्या मंदिरात तुझी स्थापना होणार आहे त्याच मंदिरात माझी सुद्धा स्थापना होणार आहे. पण लोक तुझ्या पाया पडणार आणि मला मात्र पायाखाली तुडवणार, असं का? तेव्हा ती दगडाची मूर्ती म्हणाली, खरं तर मूर्तित्वातून घडायची होती, खरं तर मूर्तित्वातून निर्माण व्हायची होती, खरं तर मूर्तित्वातून बनायची होती. त्यासाठी मूर्तिकारान तुझा पहिला घाव घातला, तो घावच तुला सहन करता आला नाही. त्या घावाने तू ढासळला, कोसळला, तुटला, फुटला, तुकड्या तुकड्यात विभागला. आणि मग त्या मूर्तिकारानं तुला बाजूला सारलं आणि मला जवळ केलं. माझ्या सुद्धा पहिला घाव घातला. मी मात्र मोठ्या ताकदीनं, जिद्दीनं पहिला घाव सहन केला. मग त्या मूर्तिकारानं दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा असे हजारो घाव माझ्या अंगावर घालीत राहिला. वेदना होत होत्या, जीव तळमळत होत, काळीज चिरत होत, मोडून जावं, कोसळून जावं, ढासळून जावं असं वाटत होत. पण नाही, हे सगळे घाव मी सहन करीत राहिलो. तेका घावाने माझे पाय बनवले, तेका घावाने माझे हात बनवले, तेका घावाने माझा एक एक अवयव बनवला. मी ढासळलो नाही, मी कोसळलो नाही, मी तुटलो नाही, फुटलो नाही, मोडलो नाही, मी फक्त सहन करीत राहिलो. मित्रांनो, जे सहन करतात ना लोक त्याच्या पाया पडतात आणि ज्याला सहन करता येत नाही ना लोक त्याला पायाखाली तुडवतात. 375 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी सहन केलं म्हणून ही सारी दुनिया शिवरायांच्या चरणावर नतमस्तक होते. आणि त्या औरंगजेबाला आयुष्यात कधीच सहन करता जमलं नाही म्हणून ही सारी दुनिया त्या औरंगजेबाला पायाखाली तुडवते. हा सगळ्यात मोठा सिद्धांत नाही तर इतिहास आहे. आणि तो इतिहास डॉक्टर बाबासाहेबांचा, तो इतिहास अण्णाभाऊ साठे यांचा, तो इतिहास महात्मा ज्योतिराव फुले यांचा, तो इतिहास कर्मवीर भाऊराव पाटलांचा, तो इतिहास शाहू महाराजांचा, तो इतिहास भगतसिंगांचा, तो इतिहास सावित्रीबाई फुले यांचा, तो इतिहास अहिल्याबाई होळकरांचा, तो इतिहास मासाहेब जिजाऊंचा, तो इतिहास शहाजी राजांचा, तो इतिहास छत्रपती शिवरायांचा, तो इतिहास छत्रपती संभाजी राजांचा आणि तो इतिहास हम मराठे है बचेंगे तो और भी लढेंगे असं म्हणणाऱ्या प्रत्येक मावळ्याचा.
आणि तो इतिहास तुम्हा आम्हाला स्वाभिमान देतो आणि तो इतिहास तुम्हा आम्हाला लढायला सज्ज करतो आणि तो इतिहास तुमच्या माझ्यामध्ये चैतना निर्माण करतो. म्हणून इतिहास महत्त्वाचा.